हॅलो गाईज, आज आहे माझा बर्थडे. सकाळची सुरुवात छानशी पूजेने केली. सगळ्यां सगळ्यांचे पाया पडून आशीर्वाद घेतलेत. नंतर माझ्या मम्मीने माझं औक्षण केलं. औक्षणात तिने छान कणकीचे दिवे बनवले होते. मला सगळ्यांनी खूप गिफ्ट दिलेत आणि मला खूप सारे पैसेही भेटलेत, गिफ्टही भेटलेत. मला खूप आनंद झाला. मी खूप हॅपी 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 वाटलं, असं छान वाटलं मला. रोज बड्डे यावा, असंच मला गिफ्ट भेटावेत असंच मला वाटत होतं. दिवसभर खूप छान प्रसन्न दिवस गेला. स्कूलमध्येही थोडंसं सेलिब्रेशन केलं. त्यानंतर मी स्कूलमधून आले. नंतर सायंकाळची वेळ झाली. नंतर बाकीची आवरावर करून आम्हाला बड्डे सेलिब्रेशनसाठी बाहेर जायचं होतं. नंतर मग आम्ही बाहेर गेलो. छान तिथेही केक कटिंग वगैरे केले. त्याचा पूर्ण ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर माझा हा व्हिडिओ प्लीज एक लाईक करा आणि कमेंटमध्ये मला विश पण करा हा बड्डेचं. नक्कीच मला आवडेल तुम्ही विश केलेलं. आणि त्यानंतर मला सर्वांनी गिफ्ट दिली. ही माझी फ्रेंड आहे तन्वी, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. हे बघा माझे एवढे सारे गिफ्ट खूप सारे आले होते. बाकीचे व्हिडिओमध्ये नंतर आले त्यामुळे मी घेतलेच नाही. बड्डेच्या ठिकाणी आम्ही जाऊन पोहोचलो. तिथं छान छान व्हिडिओ, एक शॉर्ट व्हिडिओही मी शूट केला आणि छानसा केक कटिंग वगैरे केलं. छान छान फोटो काढलो. खूप वेळ मजा मस्ती केली आणि केक कट केला. आम्ही तिथेच जेवणही केलं. फार फार काही लोक नव्हते, थोडेसेच होते. आमचे फ्रेंड वगैरे, माझ्या मम्मीचे डॅडाचे फ्रेंड्स आले होते. आम्ही सर्वांनी मिळून जेवण वगैरे केलं आणि असंच असंच माझ्या दिवसाचा शेवट झाला. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला बेड बड्डेचे विशेष द्या आणि सर्वात महत्त्वाचं मी कशी दिसत आहे हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजला लाईक करा आणि असेच मला सपोर्ट करत राहात. Shri Swami Samarth. Bye bye.